मुरंबा मालिकेच्या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की आरोही ही अक्षयला म्हणजे तिच्या बाबाला बोलत असते, बाबा हे काय चाललंय, आपण आईच्या इतके जवळ आलो आहोत, मग तू तिला का सोडून चाललायस बाबा? त्यावर अक्षय बोलतो, आपल्याला जावंच लागेल. तेव्हा रमा ही आई देवीला साकडं घालते, आई मला एक संधी दे, माझ्या मुलीपासून मला लांब नको करूस. तेव्हा बाहेर खूप जोराचा पाऊस चालू असतो आणि तेव्हा अक्षय हा गाडी बुक केलेली असते. तेव्हा तो गाडीवाल्याला फोन येतो आणि म्हणतो, हॅलो, मी येऊ शकणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, म्हणजे? हो, इथे खूप सारा पाऊस पडतोय. अक्षय बोलतो, इथे पण खूप पाऊस पडतोय, त्यामुळे रस्ते सर्व बंद आहेत. तेव्हा साहिल हा रमाला बोलतो की पाऊस बघा केवढा पडतोय, त्यामुळे ते जाणे शक्य नाही, त्यामुळे ते जाणारच नाहीत. आता पुढे पाहायला मिळेल रमा ही काय करणार आणि अक्षय ही आरोही कसे घरी जाणार, हे पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा मालिका. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.